पावसामुळे पुन्हा एकदा आदिला नदी ही पात्राबाहेर आल्यानं नदीकाठच्या अनेक गावांमध्ये आणि अनेक भागांमध्ये पाणी शिरलं असून नागरिकांमधून तीव्र चिंता यामुळे व्यक्त करण्यात येत आहे.
रेड अलर्टच्या इशाऱ्यानंतर झालेल्या संततधार पावसामुळे पाण्याचा प्रवाह वाढला आणि आदिला नदीनं पुन्हा पात्र सोडल्यानं नदीकाठच्या व्यंकटेश्वरा सिटी, वसंत विहार भाग 3 हा परिसर जलमय झालाय. महापालिकेच्या यंत्रणेनं नागरिकांना दवंडीद्वारे सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत. दरम्यान गणेशनगरकडे जाणारा ओढ्याकाठचा रस्ता बॅरिगेट लावून बंद करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर आता नागरिकांमधून पुन्हा एकदा चिंता व्यक्त करण्यात येते आहे. पावसानं गुरुवारी उघडीप दिली होती, त्यामुळे थोडंफार हायसं वाटलं होतं. मात्र पुन्हा एकदा संततधार पाऊस झाल्यामुळं स्थिर झालेल्या आदिला नदीच्या पात्रात हिप्परगा तलावातून येणाऱ्या पाण्यामुळं पुन्हा पाण्याचा वेग वाढल्यानं हे पात्र 25 ते 30 फूट रुंद झाल्याचं पाहावयास मिळतंय. आजूबाजूच्या नगरात पाणी मोठ्या प्रमाणात वाढू लागल्यानं नजीकच्या घरातील रहिवाशांमधून चिंता व्यक्त करण्यात येते आहे. दरम्यान स्वराज विहार परिसरातून आदिला नदीच्या पलीकडे बांधण्यात आलेल्या पुलावरून वाहतूक करताना सांभाळून मार्गक्रमण करावं असा सल्ला देण्यात आलाय. शिवाय महापालिकेच्या यंत्रणेकडून देखील सावधगिरीच्या सूचना देण्यात आल्या आहेत.